छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय व्यासपीठ तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जे मूर्तिकार आले आहेत, गणेश मंडल व सर्व माझे कामगार बंधू, मी इथे काही जास्त बोलणार नाही, कारण बरेच आपले जे मान्यवर आहेत त्यांनी आपली व्यथा मांडून पीओपी कशी पर्यावरणपूरक आहे याबद्दल आपल्याला माहिती सांगितलेली आहे. परंतु आज मी एक दोन तीन गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत आहे. जी आपले सोशल मीडिया मित्र जे आज आपल्या समोर बसलेले आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, वारंवार शाडू माती पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक असं आपल्या माध्यमातून येतं, पण खरंच पीओपी प्रदूषण करते का याचा आपण अभ्यास केलात का? अहो, पीओपी ही शंभर टक्के प्रदूषण करत नाही. या उलट आताची नगरपालिका ही वारंवार सांगत आहे, वारंवार घाट घालत आहे की शाडू माती वापरून पर्यावरणपूरक उत्सव साजरा करा. आता तुम्ही सांगा, शाडू माती कुठे कुठे पुरवली जाईल? मुंबईमध्ये तुम्ही पुरवाल हो, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पुरवाल का? अहो, गेल्या वर्षी पण तुम्ही सांगितलं होतं की शाडू माती आपण पुरवू, पण पुरली का? मुंबईच्या काही भागात पुरली. दुसरी गोष्ट झाली महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती. आज महाराष्ट्रामध्ये भारतामधल्या पावसापेक्षा चाळीस टक्के पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पडतो आणि अनेक वेळा म्हणजे या पावसाच्या सीझनमध्ये तीन चार वेळा पूर आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात. त्याच्यामध्ये मूर्तिकारांचे कारखाने तुडुंब भरलेले असतात, त्यामध्ये शाडू मातीचे गणपती राहतील का? गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात शाडू मातीच्या गणपतींचं नुकसान झाले, त्यांची माती झाली, चिखल झाला, त्यावर पन्नास टक्के हे पीओपीच्या मूर्त्या वाचल्या. मग मला तुम्ही सांगा, पीओपीच्या मूर्त्या आणि शाडू मातीच्या मूर्त्या याची एकूण संख्या महाराष्ट्राला दहा कोटीच्या आसपास लागते. जर शाडू माती पुरलीच नाही तर मातीच्या गणपतींची पूर्तता दहा कोटीची होईल का? मग मला सांगा, नगरपालिका घरोघरी सुपारी घेऊन येईल का? घरोघरी सुपारी घेऊन येईल का सांगा? तुमच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत सुपारी घेऊन येईल का त्यावेळी? हे शक्य नाही. आज हा उत्सव वाचवायचा हे आपल्या हातात आहे. हे सरकार हिंदूंचे आहे, हे सरकार आपले आहे आणि हे सरकार आपल्या सोबत आहे. म्हणून मला विश्वास आहे की पीओपी वरचा उत्सव हा आपण जोरात साजरा करू. आपला बाप्पावर विश्वास आहे ना, हो की नाही? मग येणाऱ्या भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीचा उत्सव आपण जोरात साजरा करायचा ना? बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.